It's time to rise up. आता उठव सारे रान.
नमस्कार, Allrounder कोकणच्या व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. मंडळी, मुंबईसारख्या व्यावसायिक रंगभूमीवर गाजलेलं एक तुफान natak आता उठवू सारे रान, की ज्याची उत्कंठा कोकण आणि कोकणच्या बाहेर प्रत्येक रसिक प्रेक्षकाला होती, परंतु दुर्दैवानं हे सगळ्यांना पाहता येत नव्हतं. आणि अशाच नाटकाचा प्रयोग आज मंडणगड तालुक्यामध्ये प्रथमतःच पेवेकोंड या ठिकाणी हनुमान जयंतीच्या निमित्ताने हा आयोजित करण्यात आलेला आहे. तर हे natak का पाहावं, कोणी पाहावं आणि काय पाहावं हे सांगण्यासाठी या नाटकातले प्रमुख कलाकार सचिन माळी पत्रकार हे या ठिकाणी आपल्या इथे उपलब्ध झाले आहेत. त्यांच्याकडूनच आपण हे ऐकून घेऊया.
नमस्कार. आता उठवू सारे रान, sunil mali लिखित दिग्दर्शित असणारं हे मुंबई रंगमंचावर गाजलेलं तुफान गाजलेलं natak खास लोकआग्रहास्तव मंडणगड तालुक्यात प्रथमच पेवेकोंड या गावी सादर होणार आहे. Allrounder कोकणच्या माध्यमातून मी सर्व रसिक प्रेक्षकांना आवाहन करू इच्छितो की आपण हे natak आवर्जून पाहावं. हे natak कोणी पाहावं, कशासाठी पाहावं, याचं जर सांगायचं झालं तर कोकणातील प्रत्येक गावातील, प्रत्येक खेड्यातील व्यक्तीने पाहावं असं हे natak आहे. kokan संस्कृतीवर भाष्य करणारं, कोकणातील खेड्यांवरती, गावांवरती भाष्य करणारं हे natak आहे. हे natak Mumbai रंगमंचावर विविध नाट्यगृहामध्ये आतापर्यंत सादर झालेलं आहे. मॉबचं natak आहे. राज्य नाट्य स्पर्धेमध्ये रत्नागिरी येथे देखील याचा प्रयोग अतिशय सुंदर रंगला होता. त्या ठिकाणी समीक्षकांनी सुद्धा या नाटकाला गौरवलेलं आहे. आणि खास लोक आग्रहास्तव, आमचे पेवेकोंड ग्रामस्थ मंडळाच्या आग्रहास्तव आम्ही हे natak येत्या 12 एप्रिल हनुमान जयंती निमित्त त्या ठिकाणी सादर करणार आहोत. आपण हे natak आवर्जून पाहावं, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे आज कोकणची अवस्था काय आहे, कोकणातील गावांची, खेड्यांची अवस्था काय आहे. सगळी गावं ओस पडत चाललेली आहेत. त्याला काय कारण आहे, त्याच्यावरती उत्तर काय आहे, याच्यावरती भाष्य करणारे हे natak आहे. kokan संस्कृती दाखवताना कोकणातील भूतकाळातील, वर्तमान काळातील आणि भविष्य काळातील घटनांचं वेध घेणारं हे natak आपल्या प्रत्येकाचं प्रतिनिधित्व करतं. तरुण असतील, वयस्कर असतील, युवक असतील, बालगोपाळ असतील, या सगळ्यांच्या प्रतिनिधित्वाच्या माध्यमातून लेखक दिग्दर्शक sunil mali यांनी अतिशय सुंदर अशी कलाकृती या ठिकाणी सादर केलेली आहे, आपल्या रसिकांसमोर आणलेली आहे. आपण ती आवर्जून पाहावी अशी मी आपणाला विनंती करतो. आता उठवू सारे रान हे natak लेखक दिग्दर्शक sunil mali यांच्या दृष्टिकोनातून, नजरेतून आणि शब्दांच्या काय म्हणूया आपण त्याला, अतिशय सुंदर अशा समर्पक शब्दांकनाने नटलेलं हे natak आहे. तरुण पिढीचं प्रतिनिधित्व करताना वयस्कर जे वृद्ध माणसं आहेत गावातील, यांना कशा पद्धतीने बांधून घेतलं जातं, शब्दांच्या माध्यमातून आपल्यासमोर उलगडण्याचा प्रयत्न राहील. या नाटकाचं संगीत हे आनंद कुबल यांचं आहे. प्रकाश योजना विनय पार्टे, पारस मांडवकर यांची आहे. या नाटकाचं नेपथ्य विलास आंबेकर यांचं आहे आणि नृत्य संपदा अमोल झिंगाडे यांचं आहे. या नाटकामध्ये कोकणातील वेगवेगळ्या तालुक्यातील सर्व कलाकारांनी यामध्ये काम केलेलं आहे. विशेषतः मंडणगड तालुक्यामधील स्थानिक कलाकार सुद्धा या नाटकामध्ये काम केलेलं आहे. मी विनम्रपूर्वक आपल्या सगळ्यांना आवाहन करीतो की आपण हे natak आवर्जून पाहावं, आपल्याला नक्की आवडेल. सारे रान हे natak राजकारण, समाजकारण यावर भाष्य करून गाव संघटित शक्तीचं महत्त्व काय आहे यावर भाष्य करतं. गाव संस्कृती दाखवताना गावाचं गावपण आता आपण या वर्तमान काळामध्ये कशा पद्धतीने जपलं पाहिजे. हे natak ग्रामीण संस्कृतीवर भाष्य करत असताना त्यावर विनोदाच्या अंगाने, विनोदी शैलीच्या अंगाने मार्मिक पद्धतीने आपल्याला अंतर्मुख करायला देखील भाग पडणारं हे natak आहे. कारण विनोदाच्या अंगानं आपण नकळत वर्तमान काळामध्ये ज्या गाव संस्कृती जोपासणाऱ्या गोष्टी आहेत, या गावाचं गावपण जोपासणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, त्या कशा पद्धतीने आपण सोडून देत चाललेलो आहोत, तर त्याचं जतन, त्याची जपणूक कशा पद्धतीने केले पाहिजे, हे विनोदाच्या अंगानं सुद्धा हे natak सांगतं.
आता उठू सारे रान हे natak सर्वांनी आवर्जून पाहावं. कोकणातील समाजकारण, राजकारण यावर आधारित हे natak आहे आणि ते मुंबई या ठिकाणी साहित्य संघ अन्य थिएटरला गाजलेलं आहे. तर सर्वांनी हे natak पेवेकोंड, मंडणगड तालुका या ठिकाणी आवर्जून पाहावं.